विकास म्हणजे विनाश नव्हे, सरकारी धोरणांवर मेधाताई पाटकर यांचा कडाडून हल्ला. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रदान. नदी, धरणे, विस्थापितांचे प्रश्न आणि सामाजिक मूल्यांवर ठाम भूमिका.
देशात आज विकासाच्या नावाखाली निसर्गाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असून 4200 कोटींचे प्रकल्प 90,000 कोटींपर्यंत पोहोचत आहेत. हा विकास नसून सरळ सरळ विनाश आहे, अशा कडक शब्दात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांनी सरकारी धोरणांवर प्रहार केला. प्रदूषण नियंत्रण मंडळ हे आता पॉलिटिकली कंट्रोल बोर्ड झालं असल्याची तीव्र टीकाही त्यांनी केली. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित राज्यस्तरीय कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार सोहळ्यात त्या प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे होते. यावेळी ज्येष्ठ समाजसेविका क्रांतीदेवी कुराडे यांच्या हस्ते मेधाताई पाटकर यांना शाल, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि रोख 25,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रारंभी कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं. बाबासाहेब नदाफ आणि पूजा पंडित यांनी चलो बसाए नया नगर आणि मानो तो मैं गंगा माँ हूं ही चळवळ गीतं सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. संचालिका बीनादेवी कुराडे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर मानपत्राचं वाचन डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केलं. पर्यवेक्षक तानाजी चौगले यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. मार्गदर्शनात मेधाताई पाटकर यांनी कोणत्याही पुरस्काराची रक्कम स्वतःच्या खर्चासाठी कधीही घेतली नसल्याचं स्पष्ट केलं. आज समाजात सामाजिक मूल्य जपण्याची खरी गरज असल्याचं सांगत एक गाव एक पाणवठा आणि समाजवादी विचारांचे बाबा आढाव यांची प्रेरणादायी उदाहरणं त्यांनी मांडली. सरकार 1947चा औद्योगिक कायदा बदलत असून असंघटित क्षेत्र अधिक असुरक्षित होत चालल्याचं परखड मत त्यांनी व्यक्त केलं. निसर्गाचा ऱ्हास हा केवळ अर्थकारण आणि राजकारणाचा भाग बनल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात धरणग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या कॉम्रेड शिवाजी गुरव, हरी मिटके, शंकर पावले, सदानंद वनबट्टे, सचिन पावले, श्री खाडे यांच्यासह कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे गुणवंत प्राध्यापक पुरस्कारानं राहुल मगदूम, तर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्कारानं नेताजी कांबळे यांना गौरवण्यात आलं. यावेळी भारती पवार, राजन गवस, राहुल मगदूम यांनी मनोगत व्यक्त केली. सोहळ्याला जे. बी. बारदेसकर, प्राचार्य कल्याणकारी पुजारी, शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष के. जी. पाटील, सचिव अनिलराव कुराडे, एम. के. सुतार, बसवराज अजरी, विश्वजित कुराडे यांच्यासह प्राध्यापक, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, प्रकल्पग्रस्त आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशोक मोरमारे आणि गौरव पाटील यांनी केलं.